हो जाऊ इथं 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 इथं. हा अशी अशी अशी. हा वळवा की अशी घालता काय खाली खड्ड्यात?
आता कडाला घेतो ना कुठं तरी.
अरे काय काढायला घेतो? कुणी लायसन दिलं तुम्हाला? गाडी चालवते का होडी चालवते काय माहिती.
उतरा इथं आडोशाला हे करा, मागे थवा बसा गाडीत तसंच माग मग जागा आहे नाही देत दरीत दरीत ढकलून तुम्हाला मी.
हे थांब हे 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 हो. नाही नाही, हे मुद्दाहून म्हातारे माणसाला घाबरायचं ना, म्हातारे माणसाला घाबरायसाठी नाही.
उतरा. हा मग आता म्हातारा कोणी म्हणेन का उतरले म्हणेन आता कोणीतरी. ते जार घ्या खाली, नुसतं उतरू नका, जार घ्या,
कशाला खाली घ्यायचं आता?
जार घ्या म्हण खाली. इथं खाली या आडुशाला आणायचं, इथं वार आहे चांगलं. हा
घे.
धना ना ही कोथंबीर थांबा, वेळ नाही आणलेली, पोहे करायचे.
मग काय खात होतो काय मी लगेच?
दिले हातात, काय भरोसा नाही मला तुमचा.
काय भरोसा नाही म्हणजे उपाशी आहे काय? हे सांगे बरं का तुझ्या नवऱ्याला एक.
तुम्ही पण जरा जरा तुम्हाला बरं सांगून सांगून
काय काय सांगा. हा गॅस धरा धरा पुढं पलीकडं. अरे हो ना पुढं तोंडाकडे काय बघत बसलेत?
आणि पुढं म्हणजे पुढं जाऊन काय करायचंय?
इथं साईडला ना, इथं वार लागणार नाही. इथं ना ती जारण ती ही पोहे घे धुवून जर,
जावय बापू फोटो काढा ना माझं दोन चार.
मग नंतर नाही काढता यायची खाऊन पिऊन.
आणि नंतर काय येतं असं मग पोट पुढं दिसतं आलेलं.
आता कुठं बारीक राहिलंय
अहो पण हे एवढं भारी दिसतोय, फोटो काढा ना माझं दोन चार.
आणि पोट कशाने झालंय माहिती की?
कशाने?
आयत खाऊन.
आई तर खाऊन नाही सांग येतोय नवऱ्याला.
तू खायला घातलं करून तिने घातलं ना.
तालमी ती केलाय पैलवान के केले.
घंटा तालमीत व्यायाम केलाय कुठं.
हा जावय बापू मी काय म्हणतो, एक तुम्हाला सोपी आयडिया देऊ का धंद्याची?
काय
अहो एवढं डोंगर आहे, हिरवळ आहे, शेळ्या घेऊन इथं का नाही राहत तुम्ही?
नाही नाही, मी काय करतो मकाची कणसं येतो इथंच वाजायला थांबा.
हा अहो मी तर शेळ्या घेऊन चरायचाच जाईन इकडं रोज.
घ्या खाली घ्या, चला धुवून काढा ती शेळ्या घेताय. शेळ्याचा लेंड्या कधी काढता आलं नाही आणि शेळ्या घ्यायला निघाली.
दोन काढा म्हणजे? नाही नाही, दोन काढा म्हणजे इथं काय स्वयंपाक आहे म्हणून आणलं काय मला?
मिरची आणि कोथिंबीर तर कापावं लागेल ना.
म्या नाही कापणार आज. काय तुमची रोजची नाटकं आहे ग?
माझ्या तोंडाकडे बघू नका, ती ह्यांच्या नका नादी लागत, ती सिलेंडर जोड त्याला.
पण आपल्यालाच खायला लागत ना.
<laughs> जावय बापू सिलेंडर मध्ये काय असतो?
गॅस जे तुमच्या पोटात जास्त आहे.
हा, मग मी काय म्हणतोय, आपण पाजलेला गॅस बी भरून ठेवायचा कशात?
मला वाटलंच तुम्ही डायरेक्ट आतमध्ये बसा, नाही झोप काढा, आम्ही करतो.
चालतंय चालतंय. <laughs> आता मला इथं करायचं होतं बरं का सगळं, पण तुम्ही म्हणताय तर करतो आराम म्या.
उन्या कामाला जोरलंय तुम्हाला.
<laughs> चालतंय चालतंय, लवकर करा बरं का, भुका लागल्यात.
घेते तू पाणी घे. दोन घ्यायचे. आणि सांगत जरा समजून, कुठं मी तोंड चालू देते.
उरकलं का?
वाटलंच. काय सांगितलं होतं आता?
काय?
गप झोपा म्हणून.
हा, मग झोपलंय पण मी तर लक्ष नको घालायला.
काय काय कुठं चाललंय काय? खाऊन घेतो ना आम्ही.
आणि मी काय उपाशी राहायचं का?
तेच सांगतो, करतो ना आम्ही मनाने.
लवकर करा मग, भुका लागल्या तिकडे फिरायला नेतो फिरायला नेतो सांगितलंय.
ओ मुकुटा ना.
माग माग लागून यायची गरजच नाही.
मागू लागून यायची म्हणजे माही पोर मग घरी ठेवून जायची.
मला सांगायचं ना, तुम्ही दोघांनीच यायचं.
हा मग
सगळ्या आयुष्यात येत आलं नाही.
मग तसं केलं असतं मी, तुम्ही काय आणली मग माझी पोर इकडं? एकटं यायचं ना हनीमूनला.
सासरा निघालाय असलाच, जावाय छान म्हणलं सासरा निघतोय.
हा मग लक्ष नको का द्यायला?
दू लायटर कुठं गेलं?
त्याच्यात बघा ना तुम्ही पिशवी.
बरं बघतो या. काय काय झालं?
नाही तुमच्या ज्यानी काय व्हायचं नाही आज.
गप खपलं नाही ना?
नाही नाही, गप खपलं नाही, तुम्ही मारता माणसं उपाशी.
मग कापा, काय करायचं ती कापा, कांदे फिंदे कापा जरा.
बरं आहे, मी स्वतः करायचं नाही दुसरं करते नावं ठेवायचं.
पाऊस यायला लागला पाऊस.
पाऊस यायला लागला मग मी काय करू?
तुम्ही काय करू म्हणजे कापा ना मग पटपटा.
आणि छत्री घेऊन थांबा माझ्या डोक्यावर.
छत्री घ्यायची, सगळं आयतं पाहिजे.
सेवा करावं जरा, सेवा करावं म्हातारे माणसाची.
कोणी म्हातारा म्हणेन का? आता आता तरुण व्हायला लागलाय असं म्हणेन.
तरुण म्हणजे फिरायला म्हणलो कापडं घालायला नको का नवी चांगली?
तात्या आणि तुम्ही, मला तर हेच समजत नाही ना की फिरायला आले का भांडण करायला आले तुम्ही.
नाही नाही नाही, भांडण कोण मी करतोय का?
नाही मी करतोय बरोबर आहे.
नाही नाही तुम्ही नाही, मी एकटीच करते भांडण.
बावळ्यात पोरगी आहे तू, तुला कळतं का काय?
हा.
चुकीच्या माणसाचा बाबा जन्मी पोटाला आले तू.
चुकीच्या माणसाबरोबर लग्न केलंय तो.
बघितलं का? उत्तराला प्रश्नाला लगेच उत्तर आहे. मी एक सांगितलं की लगेच दुसरं चालू यांचं.
खऱ्याची बाजू आहे माझी.
मग तिथं काय हाऊस मौस केली का? आणि तुम्ही माझे जेव्हा निघालेत का फिरायला?
नाही नाही, हाऊस मौज नवऱ्याने करायची का बापाने करायची असती?
स्वतःचे जेव्हा येता आलं का? ती कांदा कापा, चप्पल काढा, इकडं कंस फिंस इकायचे बघायचं नाही तर एखाद्या चोरून फिरून आणायचं. हाय तुमची लायकी ती.
हा चोऱ्या मारच करायला लावा म्हणूनच पोरगी पळून आणली माझी, बरोबर आहे.
पळून आणले असं वाटलं होतं 5-10 वर्ष बोलणार नाही तुम्ही, पण तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी लगेच आमच्या मागून.
आता पदरी पडलं द्वाड तर हसून करावं गोवाड, काय करता मग? माझ्या पोरीसाठी आलो मी, तुमच्यासाठी नाही आलो. मला तर तोंड बघायची इच्छा नाही तुमची.
हा ना, बघा काय बघायची मागून.
अरे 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 अरे, अशीच टिंगर दाखवीत हिंडा लोकांना.
तोंड बघायचं ना, मागून बघा ना मग ते पार इथपर्यंत नजर जाते.
नाही मी चाललो, मला नाही थांबायची इथे, मी चाललो.
तात्या तात्या
नाही नाही नाही, मी चाललो,
जात कुठंच नाही, मला माहिती जात कुठंच नाही हो माणूस.
मला थांबायचंच नाही.
जर तसं जायचं असलं ना मी वरून मी ढकलून येतो. लोक चुकीचे कडेलोट करतो मी तुमची डायरेक्ट तिथून.
बघ काय चाललंय बघ.
हे बघा तुम्ही काही नका बोलू.
हा असं मुंडक्यावर येणार असं.
अहो आपण आपल्या घरी नाही, आपल्या गावाला नाहीये.
अरे बरं लोक ऐकत हा, चल करा चालू, ही चालू करा, ती कापायला चालू करा, खाली बसा.
अहो लोक ऐकत आहे इकडे तिकडे, बघा बरं कसं लोक पाहू राहिले.
अरे जरा लाल होऊन द्यायचं ना ते.
आता काय लालून द्यायचं, काय तेल लालून द्यायचं काय?
ते बघ त्यांच्या तोंडा ओढलंय तेल कसं सुंबरल्यासारखं झालंय. एवढा जीव माझ्यावर लावला असता तर मी कुठं कुठं नेला असतं तुला फिरायला.
मग आता नाही ना,
हास की जरा उलचा खास.
नाही हस की जरा, म्हणजे हस म्हणजे अरे माझी मर्जी, मी हसत नाही तर काय.
कळलं मर्जी, कळली मर्जी. स्वतःच्या पोरीने मायावर लग्न केलं, त्या तुलशीक मर्जी नव्हती तुमची. माया मर्जी केलंय, मी केलंय.
अरे तो पेक्षा चांगली लोक होती, तो केलं म्हणजे उपकार नाही केलं. अरे म्या पोर दिली तुला खाते कोण?
हा खाते कोण तुला, तुम्हाला विचारलंच कोणी या म्हणून, आम्ही पळून लग्न केलं ना त्यासाठी. मग
ए याला सांग बरं का, हे बघ योग असं फेकून आणीन मग.
हा ते तसं फेकलं तरी काय काय एवढा कमजोर माणूस नाही मी तुमच्यावानी, डोला लगेच घुसायला कुठं बी.
मिरच्या कापायच्या राहिल्या.
खातानी मिळ नाही, बोलतानी मिळ नाही, कुठं सुटलं की सुटत राहायचं नुसतं.
अहो जाऊ द्या ना, आता ते गप बसले ना, कोण तुम्ही त्यांना.
नाही ह्याच्यामुळेच का बसत नाही, नाही तर चाललो मी.
अहो नका नका राहू द्या, बसले तर बसू द्या गप.
हळद हळद टाक, हळद टाक,
अहो अजून मिरच्या तयारच राहिले आहे.
येत नाही ना तोंड बंद ठेवा माणसानी.
मिरच्या कापा.
मग मिरच्याच कापतो रे काय, कोंबड्या धरलं काय इथं कापायला? हा भेटायचं म्हणजे?
ती भेटायचं तुम्हाला फुकट्यांना माणसाला थोडी भेटत.
ए भाऊ, गावरान कोंबड्याची पोल्ट्री होती आमची, कळलं का?
कधी कोणच्या काळात असन
कोणत्या का काळात काळाला होती ना.
कोण बघाय होत,
तो तरी कुठं बघाय होता, तो काय बघून बॉम्ब पडली, पोरगी तर पळून नेली ना माझी.
पळून नेली असते तू कायला असता इथं माझ्यापाशी?
या बाग
माग लागून आलाय माझ्या. आम्ही कुठं चाललो तुला माहित होतं.
माग लागून आलो म्हणजे जख माराय मग करायचीच नाही माझी पोरगी. मला माझ्या जावयाकडनं अपेक्षा होत्या.
अरे तर बोलायची वेळ आणली मला, पार इतकं इन्सल्ट झालाय मला. आणू आणू का ती काय चाललंय, कसताना चाललेलं दिसतंय का?
दिसतंय का म्हणजे? एवढं येतंय तर स्वतः करावं माणसाने, नाही तर दुसरं करतंय तोंड पण ठेव.
मी आता उठून ना लांब लांब तिथं वर नेतो टोकाळ वडीत वडीत आणि देतो ढुकलून तिथून.
आधी नाही आता खरं
येता आलं पाहिजे ना, एवढं वचन कोणी जेपायची ती.
हा हा. अरे तुझी बायको रे चालली तर लय झालं तुला. चालल्यात 12 गाड्या पार खाली.
ए पारती धर चिमटा तिकडे तोंडा उडन ते परत बाजायचं तोंड, परत कोण माणूस ओळखायचं नाही.
माझ्याकडे काय बघाय, पोहे झाले तर दे. हा, त्यांना दे आधी, नाही रुसायच परत. तोंड कसले केले
घ्या तात्या ती.
हाय का त्याला शेंगदाणे फेंगदाणे? डबू शेंगदाणे झाला असता ना असाच.
आता मी आणायचं का सांगता हा?
शेंगदाण्याने फुगलेलं आहे, त्यामुळे शेंगदाणे नाही आणली.
करावं पुढं ताट.
नीट बोलायचं बरं का.
मी चांगलंच बोलतो तुम्हाला. जर बोलायला येतं ना तर सहन बी करायला शिकलं पाहिजे.
खाऊ का नको आता?
मला काय सांगता? मी काय
अरे काय खाताना किरकिर आहे माणसाची.
काय गाज मी बरी येणार आहे काय? खाऊ का नको मला सांगत आहे? सगळं आयतं लागत. घरून निघालं तर टायवाला आमचे, शर्ट आमचे.
बरमुडा तुमची काढा आता, चड्ड्यांचं बी काढा.
खरं ते बोलले काय वाटायचं त्यात तवा?
असल्या टिपके टिपक्याच्या चड्ड्या घालीत बी नाही मी.
ब्रश कोलगेट ते सुद्धा मी ऑर्डर पॉईंट मी घेऊन द्यावा का
अहो खातानी तरी गप राहा तुम्ही.
त्यांना? सांग मला काय सांगत ती.
हा.
ती सदा तिला कोण बोलतय ती. हिला जावई म्हणून नाही तर असं धर्मात मुंडकं काढून मारला असता.
नाही नाही, मुंडकं असं तिकडं एखाद्या ह्याच्यात बुडायचं टाकीत. मला काय विचारता? गप का? ही काय
काय
मिरची? मिरची माझ्या टाकायची काय गरज आहे का?
मी कुठे टाकली?
अरे एवढीच मिरची लागली असती ना रात्री तर कळत होतं का तुम्हाला की आम्ही दोघं नवरा बायकोला आले मग कुठं झोपावा काय? मॅनर्स नसल्यासारखं आहे. खायचा मॅनर्स नाही, झोपायचा मॅनर्स नाही, माणसात वागायचा मॅनर्स नाही.
आता मी काय कुत्र्यावानी दारात झोपाव का मग?
तिकडे ठरवा, आम्हाला काय विचारता चायले.
आयले माणसाची किरकिर असेल ना, मी खायचं बी नाही बरं का.
हा मला ती काय बाप काय ऐकतोय मी?
बाप काय ऐकवते म्हणजे करून दाखवू काय आता?
कोण मागं पडणार बघणार आहे?
नाही नाही, मला नाही, मला खायचंच नाही, मला थांबायचंच नाही इथं.
तात्या तात्या घ्या खाऊन.
नाही नाही, ते आईला मी नाही किरकिर ऐकून घ्यायला मोकळा.
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन कुत्रे तरी खाते तिकडं. बघितलं का स्वतः आणि त्यांच्यात बदल आहे का? आता एवढंच माहित होतं ना, मग आपण दोघं आलोय म्हणलं बेडवर आपल्याला झोपून द्यायचं, त्यांची कुठंतरी रूम बघायची, नाही तर मला विचारायचं रूम दुसरीकडे घेऊन द्या. नाही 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 नाही, फक्त कुठंतरी अडचणी आणायच्या.
जाऊ द्या आता, घ्या तुम्ही.
कसं तरी कलटे आणायचं बघ तू तरी. हा
या आईला हे जावायचे ना जिरवायच पाहिजे चांगली, बघतोच याला. आईला माझी पोरगी बायको करीत ते करीतो, अरे वरनं मलाच अक्कल शिकवतो.
काय?
बर प्रेमाने परत म्हणायचं ना, बापाव जीव नाही तुझ्यावर तर जीव लावतो, बाप तर तितका हलकट आहे. जाऊ दे, तुझ्याकडे बघून शांत आहे मी, तुझ्यामुळे मी इथपर्यंत आहे.
जाऊ द्या, हे बघा तुम्ही पण थोडंसं समजून घ्यायचं.
लय समजून घेतोय मी, फक्त कोणत्या गोष्टीत कुठं हट्ट करावा हे तर त्यांना कळत नाही.
त्यांना गंज माहिती नाही, ते पहिल्यापासून असंच वागतात, त्याच्यामुळे ना आपणच कधी थोडीशी माघार बाजू घ्यायची.
बघ ना, थोडं इतकं ती बोलले मी ऐकलं, मग मी बोललो थोडं ऐकून बी घ्यायचं, राग सहन बी करावा लागतो. गेला हट्ट होऊन कुठं पलीकडून बसले काय माहिती.
बरं जाऊ दे, घ्या खाऊन, परत पुढे जायला उशीर होतोय आपल्याला, पावसाचं वातावरण हो राहिले.
घ्या खाऊन, हा चला. हा आता कुठं बघायचं त्यांना,
काय माहिती कुठे गेले असेल तात्या.
त्यांची असली सवय कुठं बिडी काडी वाढायला बसले असते. मोबाईल नाही त्यांच्याकडे, काय नाही.
हा ना, त्याला आला असेल राग, त्याला छोट्या छोट्या गोष्टीचा राग येत राहतो.
कशाचा काय बारीक पोरग राग यायला
अहो येतो पण त्यांना. आता कुठे शोधायची, मला वाटतं पुढंच मागणे पुढंच गेले असेल ते राग रागाचा.
चट माग. हा ती लाल शर्ट तिचे का?
अहो घ्यायची.
आता काय सांगायची पद्धत फिद्धत काय आहे का नाही?
तात्या अहो कुठं चालले
बसा ना
ए माझं नाही माणसाचं काही पटायचं नाही बरं का, मला नाही द्यायच्या बरोबर.
आता, पाय पाय काय एवढं चालणार आहेत काय? अख्ख्या दिवसात उतरत आणि एका दिवसात काय नाटकं करता? मोकार गाड्या पिढ्या येतात रस्त्यानी.
नाही नाही नाटकं करतोय मी, नाटकं करतोय ना.
चालायचे नाटकं नका करू, आत बसा. आपलं पावसा पाण्याचं, पाऊस आला तरी कपडे फिपडे नाहीत आपल्याकडं.
अरे मी वाला येईन, तुला काय करायचंय?
तात्या? बसा गाडीत, टाइम होतो आपल्याला.
हे तुला पहिले सांगतोय बरं का, या माणसाला नीट तोंड करायला लाव.
चला
बरं जाऊ दे, ते काय नाही बोलती, बसा आवरा उघडा
चला
हे बघ दार लावितोय मला, मला यायचंच नाही, दार लावितोय मला चला म्हणतोय.
त्यावर उघडा. अरे उघडा ना. बाई, काय माणूस आहे ग.
तात्या टाका.
अहो तात्या चला.
अरे मला यायचं नाही, हे माणूस आहे ना लय खोडी रे.
काय नाही, गाडी चालवायची का? माग बसा, काय नाही अडचण. माग बसा, माग माग बसा,
मागं नाही बसणार मी, मला इथंच पुढे बसायचंय.
माग माग.
नाही मला नाही यायचं मग, चल मी चाललो मग.
पिकअपचा दरवाजा काय एवढं जोराने आदळायला? थांब, याला असं नाही बसायचं.
अहो खाली घालशील गाडी
मग आता आडवच घालावं लागेल, काय करू मी तरी? काय आडवं लावली म्हणजे उगत लावली काय? बसा ना मग.
नाही नाही पण ही पद्धत झाली का गाडी आडवी घालायची? बघितलं का कसं गाडी आडवी घालायचोय मला?
ये म्हातारं ना
नाही नाही म्हातारे काय म्हातारे काय करणार रे?
असं नाही.
तुम्ही.
बसा.
मला नाही यायचं.
नाही यायचं म्हणजे काय?
मला नाही यायचं.
बरोबर सोडा नाही बुक्का घालीन ना मागून. असं गोडीत तर ऐकायचं नाही.
नाही, आधी बुक्का घाल, बुक्का घाल मला. मग मला यायचं नाही सांगतोय मी.
ही सांगायची पद्धत आहे का? हा?
अहो तात्या, चला ना.
ये अरे.
बसा. दरवाजा उघडीला तिथून पुढं मग आता सीट बेल्ट लावायचं. चला पॅक.
मला नाही लावायचं बेल्ट.
मी उघडीन तेव्हाच काही करायचं, खाली उतरायचं. काय आलं ना मुताय फिताय तरी गप जक मारायची इथंच.
आईला गुरावानी दावा लावून बांधून ठेवलंय मला कुशाल.
सीट बेल्ट लावा, चला. नाटक करायचं नाही आता, बस झालं.
ए, कुठं खोचायचंय?
यायचंच नव्हतं मग. खोचायचं कुठं माहित नाही तर मग कशाला बसायचं गाडीत?
अरे मी चिकना दिसतो ना म्हणून जळतोय माझ्या हो.
हा हा, बघितलं किती चिकन आहे.
बरं चला गड्या आता.